सर्वसंग परित्याग करून परीक्षिताच्या हातामध्ये राज्यकारभार देऊन पांडवांनी आता स्वर्गारोहणाची तयारी सुरू केलेली आहे. हिमालयातल्या उत्तुंग असलेल्या मंदार पर्वतावर चढून थेट स्वर्गात सदेह स्वर्गगमन करण्याचं पांडवांनी ठरवलंय आणि ते मंदार सारख्या कठीण पर्वतावर चढू लागलेत. एकदम उभी चढ आणि त्यावर जात जात स्वर्गाच्या प्रवेशद्वारापर्यंत, अमरावतीच्या प्रवेशद्वारापर्यंत पोहोचायचं आहे. सर्वसंग परित्याग केलेला असल्यामुळे एकमेकांना मदत करायची नाही किंवा कोणी मागं राहिलं तर त्यासाठी सगळ्यांनीच थांबायचं नाही असं ठरलंय. आणि प्रवासाला सुरू झाल्याबरोबर अगदी सुरुवातीलाच द्रौपदी गळाली. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा या सहा जणांच्या मध्ये कोण गळालं असेल तर ती द्रौपदी. आणि द्रौपदी त्या मंदार पर्वताच्या शिखरावरून, टोकावरून पडून तिथेच गतप्राण झालेली आहे. आणि द्रौपदी मागे राहिली म्हणून पाच अभावापैकी कोणीही थांबलं नाही किंवा तिला आपल्या सोबत घेण्याचा, तिचं काय झालंय बघण्याचा प्रयत्न केला नाही. कारण जो जाईल तो जाईल, राहील तो राहील, जो शेवटपर्यंत चढत जाईल तोच मंदार पर्वताच्या शिखरावरून थेट अमरावतीच्या प्रवेशद्वारावर पोहोचेल, इंद्राच्या नगरीत पोहोचेल हे ठरलेलं होतं. यांचा प्रवास सुरूच आहे, एकामागून एक चालतायत. रस्ता युधिष्ठिर करत पुढे चांगला करत चालतोय आणि त्याच मार्गावरून जाण्याचा प्रयत्न होतोय. पण जशी द्रौपदी पडली तिच्या पाठोपाठ सहदेव देखील कोसळतो आणि सहदेवाचंही याच पर्वतावर चढता चढता प्राणोत्क्रमण होऊन जातं. आता फक्त उरलेत ते चार भाऊ आणि चार भावांचं पर्वत चढणं चालूच आहे. सहदेवाच्या पाठोपाठ पुन्हा कोसळतोय तो नकुल. नकुल आणि सहदेव ही दोन्ही भावंड रस्त्यात कोसळलेली आहेत, कारण या दोघांनाही आपल्या सौंदर्याचा, आपल्या विद्वत्तेचा गर्व झालेला असतो. याच गर्वापोटी गर्वाला घेऊन स्वर्गात जाता येत नाही. स्वर्गात काय नेता येत नाही? स्वर्गात देह नेता येत नाही आणि स्वर्गात अवगुण जाऊ शकत नाहीत. त्यामुळं मरेपर्यंत जो माणूस अवगुणाला चिकटून असतो ना, त्याला स्वर्गात संधी मिळत नसते. स्वतःविषयीचा अहंकार, सौंदर्याविषयीचा अहंकार, विद्वत्तेविषयीचा अहंकार, कुठलाही अहंकार असो, या अहंकाराला घेऊन तुम्ही स्वर्गात जाऊ शकत नाहीत. त्यामुळे नकुल आणि सहदेव दोघंही पडतात. दुसऱ्यावर राज्य करण्याची वृत्ती, आपल्या मनाप्रमाणे वागविण्याची वृत्ती, सुडाची वृत्ती स्वर्गात सोबत नेता येत नाही, म्हणून आधी द्रौपदी पडते. या तिघांना रस्त्यात सोडून उरलेले तिघ जण पुढे जाऊ लागलेत आणि आता वेळ येते ती अर्जुनाची. रस्त्यात तिघात सगळ्यात मागे असलेला अर्जुन सुद्धा पाय घसरतो आणि घरंगळत घरंगळत खाली पडतो. अर्जुन का पडला? अर्जुन तर देवाचा सखा, जो नर होता, नारायणाच्या जवळचा होता, तो अर्जुन का पडावा असा प्रश्न सगळ्यांना पडला असेल. अर्जुनाने अनेकांशी ईर्ष्या केलेली आहे, अनेकांचा मत्सर केलेला आहे. आपणच सर्वात श्रेष्ठ योद्धे असं अर्जुनाला वाटत होतं. अर्थात युद्धाच्या नंतर अर्जुनाच्या मनातल्या या भावना दूर झाल्या असल्या तरीही तरीही अर्जुनाच्या मनामध्ये मत्सर आलेला होता, ईर्ष्या आलेली होती. म्हणून या प्रवासामध्ये अर्जुन कोसळलाय. भीम आणि युधिष्ठिर मात्र आपली वाटचाल करत पुढे पुढे जाऊ लागलेले आहेत. थोडासा काळ प्रवासाचा गेलाय, पण या मंदार पर्वताच्या प्रचंड चढणीवरती सशक्त भीम सुद्धा खाली कोसळतोय आणि तिथेच संपतोय. भीम का पडला? भीमाला हाव होती. मला मिळालेलं अन्न मी एकट्याने खावं आणि माझी भूक भागवावी या वृत्तीचा लहानपणापासूनचा भीम. बघा, भीमाची आई म्हणजे कुंती सुद्धा भीमासाठी वेगळं अन्न काढून ठेवत होती आणि ते शरीराला आवश्यक आहे असं सांगून भीम आपल्या अन्य भावाचा विचार न करता अन्न खात होता. अन्नाच्या विषयात इतकी हाव भीमाला होती की या हवेसोबत ही हाव घेऊन भीम स्वर्गात जाणं शक्य नव्हतं. तो तिथे कोसळतोय, तो तिथे कोसळतोय. युधिष्ठिराचं ठरलंय आपलं आपण जायचं. आता बघा, म्हणजे ज्याला ज्याला स्वर्गप्राप्तीची, ईश्वर प्राप्तीची इच्छा आहे त्यांनी लक्षात ठेवायचं की या पाच जणांच्या मध्ये असलेले दुर्गुण आपल्यामध्ये असले नाही पाहिजे. सदेह स्वर्गात गमन करणं सोपं आहे, पण आपल्या आयुष्यात असलेले दुर्गुण आपण सोडतो का हे महत्वाचं आहे. खरं तर माझ्या दुर्गुण नाहीत हा आपल्यातला भाव सुद्धा एक दुर्गुण असतो. मी किती सज्जन आहे, मी किती चांगला आहे, माझ्यात कोणताच दुर्गुण नाही आहे, असा भाव आपल्या मनामध्ये येऊ लागला की एक दुर्गुण जडतो. मी ग्रेट आहे, मी मोठा आहे, मी छान आहे, मी सज्जन आहे, मी पाप केलेलंच नाही आहे, मी देवाचा लाडका आहे, मी देवाच्या जवळच आहे, मला स्वर्गप्राप्ती होऊ शकते, हा भाव मनामध्ये येऊ लागला की दुर्गुण आला. आणि हा दुर्गुण तुम्हाला कधीच स्वर्गप्राप्ती, सुखाची प्राप्ती होऊ देत नाही. तुम्ही अडकता जन्ममरणाच्या फेऱ्यामध्ये कायम. पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा लागतो, पुन्हा पुन्हा मृत्यूचं दुःख भोगावं लागतं, कारण तुमच्या मनातले दुर्गुण बाजूला निघालेले नसतात, अजिबात निघालेले नसतात. या सगळ्या या सगळ्या दुर्गुणांच्या सहित पांडवांच्या पैकी एकही स्वर्गात जाऊ शकला नाही, तो रस्त्यात पडलाय. लक्षात घ्या. त्यामुळं ईश्वराची प्राप्ती हवी असेल तर आपल्या मनातल्या दुर्गुणांना दूर करता आलं पाहिजे. खरं तर मी हे तुमच्याशी बोलतोय, पण मी माझ्या मनातल्या दुर्गुणांना दूर करू शकतोय का, हा माझ्या समोरचा मोठा प्रश्न आहे. त्यामुळं तुमच्या माझ्यासारख्या माणसांना सदेह स्वर्गाची प्राप्ती एक स्वप्नच आहे, पण तेही सहज शक्य आहे, सहज शक्य आहे. त्या सहजासाठी साधना असली पाहिजे. ही साधना सहजतेने जाऊ देते आणि साधनेतून प्राप्त काय व्हावं तर दुर्गुणांचा त्याग. कोणाही जीवाचा नघडो मत्सर वर्म सर्वेश्वर पूजनाचे, लक्षात ठेवायचं. मंदिराच्या बाहेर पाटी असते ना, जूतों के साथ अहम यही उतारिये. नुसती जोडे काढायची नसतात, पायातल्या जोड्याच्या सोबत अहंकार देखील काढून ठेवायचा असतो. मीच श्रेष्ठ, मीच मोठा. अहो, जिथे मंदिरात रंगकाम करताना आणि फरशीकाम करताना मोठमोठी नावं लावून मी केलंय हे सांगायची सवय असते. मंदिरास केलेली रंगकाम या या भक्ताकडून अर्पण, अरे भली मोठी पाटी. दहा बाय दहाच्या गाभाऱ्यात थोड्याशा फरशा लावणार आणि तिथे चार बाय चारचा आपला बोर्ड लावणार गाभाऱ्यात सुद्धा. कसं होणार, कसं होणार ना? सेवेचे ठाई तत्पर, तो रायगडावरचा आठवतोय ते फरशी हिरोजी इंदुलकर, तिथे सुद्धा नाव लिहावं लागलं, पाया तरी पडावा म्हणून नाव लिहावं वाटलं. हो, असंच आहे आमचं सगळ्यांचं. आमचं नाव असावं असं वाटू शकतं आणि त्यावरून आम्हाला स्वर्गप्राप्ती व्हावी असं वाटतं. ज्यांचा अहंकार संपला नाही त्यांना स्वर्गप्राप्ती कशी होणार आहे? म्हणून पाच जण रस्त्यामध्ये कोसळलेत. युधिष्ठिर एकटा चालत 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 पुढे निघालाय. अमरावतीच्या दारापर्यंत पोहोचणार आहे का आणि युधिष्ठिराला स्वर्गाची प्राप्ती होणार आहे का? तिथे गेल्यावर त्याला काय बघायला मिळणार आहे हे सगळं बघूया पुढच्या भागामध्ये. नमस्कार.